हद्दीतील महावीर इलेक्ट्रॉनिक्सनी दिवाळीनिमित्त भारतात सर्वात स्वस्त महाधमाका 50 ते 70 टक्क्यापर्यंत डिस्काउंट सेल आणलेला आहे आणि यामध्ये प्रत्यक्षात महावीर इलेक्ट्रॉनिक्सचे मालक परेश मुत्ता आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय सांगाल, दिवाळीनिमित्त ग्राहकांसाठी काय धमाका आणलेला आहे?
सर्वात प्रथम सर, सगळ्यात मोठा पहिली दिवाळीनिमित्त सर्व ग्राहकांचं शुभेच्छा देतो आणि आता सगळ्यात मोठा महा मेगा सेल्स आणि 10,000 गिफ्ट घेऊन येत आहे महावीर इलेक्ट्रॉनिक्स. त्याच्यामध्ये राहणार आहे ब्रँडेड वस्तूवरती 50 टक्क्यापासून 70 टक्क्यामध्ये. त्या ब्रँडेड वस्तूमध्ये नाव आहे सर, सोनी असू द्या, सॅमसंग असू द्या, LGचे ब्रँडेड टीव्हीवरती पण डिस्काउंट असणार आहे. फ्रीजवरती, हायरवरती 50 टक्क्याच्या पेक्षा जास्त डिस्काउंट असणार आहे. त्याचबरोबर 10,000 गिफ्ट आम्ही उपलब्ध केले ग्राहकांसाठी फ्री देण्यासाठी. तुम्ही बघू शकता, व्हर्लपूल ब्रँड असेल, हुंडई असेल, हा पूर्ण सेल ब्रँडेड धमाका सेल आहे सर हा दिवाळीनिमित्त. तुम्ही बघू शकता की हा सिंगल डोअरचा फ्रीज 190 लिटरचा मार्केटला जर 24,000 22,000ला भेटत असेल तर आम्ही फक्त 12,990 रुपयामध्ये उपलब्ध केलेला आहे आणि त्याच्यावरती 3,000चं गिफ्ट, म्हणजे तुम्हाला 9,000, 3,000चं गिफ्ट तुम्ही ड्रॉवर फॅन बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ऑफर भेटणार आहे. ही पण फ्री ह्या फ्रीजबरोबर, म्हणजे 50% तर डिस्काउंट राहणार, प्लस 3-4 हजारचं गिफ्ट. हे व्हर्लपूल ब्रँडवरती पण डबल डोर असू द्या, सिंगल डोर असू द्या, जवळपास 30, 35, 40 टक्क्यापर्यंत डिस्काउंट प्लस 10 वर्ष वॉरंटी सगळं राहणार आहे. या जबरदस्त ऑफर होत असताना सगळ्यात दुसरा सेल चालू आहे AC. AC तुम्हाला LG असू द्या, सॅमसंग असू द्या किंवा लॉयड असू द्या किंवा इतर तुमचा व्होल्टास असू द्या किंवा डायकिन असू द्या, याच्यावरती डायरेक्टली फ्लॅटली 50% डिस्काउंट होणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला व्हर्लपूलचा फ्रीज सिंगल डोअरचा 12,999पासून मिळणार आहे. अजून बऱ्याचशा ऑफर्स दाखवतो तुम्हाला.
महावीर इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण्याचं एक भव्य दिव्य असं दालन. या दालनामध्ये आल्यानंतर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस म्हणजे 50 टक्क्यापासून 70 टक्क्यापर्यंत डिस्काउंट भेटत असतो. आणखी काय ऑफर?
सर, हा बघा, बघू शकता, AC वरती आपल्याकडे सगळ्यात मोठा ऑफर चालू आहे. AC मार्केटला 30, 35, 40 हजारला भेटत असेल तर 22,990 रुपयामध्ये AC आणि त्याच्यावरती 3,000चं गिफ्ट राहणार आहे. सगळ्यात महासेल असणार आहे ACचा. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, असे गिफ्ट भरपूर आणलेले आहे आम्ही फ्री देण्यासाठी. दुसरी आमच्याकडे ऑफर आहे, सगळ्यात मोठी ऑफर म्हणजे जर कोणाला मोबाईल घ्यायचा असेल तो सगळ्यात फेमस मोबाईल आहे गॅलेक्सी S25 ultra. त्याची किंमत 1,34,000 जरी असली तर आमच्याकडं फ्लॅट डिस्काउंट राहणार आहे त्याच्यावरती 30,000, म्हणजे फक्त तुम्हाला भेटणार आहे 1,08,000 रुपयामध्ये. आणि त्या 1,08,000 रुपयामध्ये डायरेक्ट 20,000चा साऊंडबार सुद्धा फ्री, म्हणजे जवळपास 50,000 रुपयाचा सेल राहणार आहे S25 ultra. इतर मोबाईल ऑनलाईनपेक्षा कमी असणार, प्लस त्याच्यावरती 3 ते 4 गिफ्ट राहणार आहे. अशा प्रकारे दुसरा आपल्याकडे सगळ्यात भारतातील सगळ्यात मोठा TV आलेला आहे, 105 इंची TV. ह्या 105 इंची TV भूतो न भविष्य कुठल्याही गॅलरीमध्ये उपलब्ध नाही, पण आपल्याकडे 13.5 लाखाचा TV तो आता पहिली 2,80,000 होता, पण आता अजून 40,000चा डिस्काउंट दिलेला आहे. त्याच्यामध्ये 2.5 लाखात आणि त्याच्यावरती पण 50,000चा साऊंड बार फ्री राहणार आहे. दुसरी ऑफर आहे आमच्याकडे पाच वस्तू फ्री. तर त्या पाच वस्तू फ्रीची तुम्ही ऑफर बघू शकता की 32 इंचीचा TV 12,990मध्ये भेटणार आणि त्याच्यावरती 12,990चा साऊंड बार फ्री. ते नसेल पाहिजे असेल तर एक मिक्सर, इंडक्शन तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, ते पण तुम्हाला फ्री आयटम इथं दाखवू शकता. 43 इंचीवरती पण तुम्हाला आत्ता सगळ्यात मोठा 20,000चा, म्हणजे 60,000चा TV तुम्हाला 23,990 रुपयामध्ये आणि त्याच्यावरती 20,000चा साऊंड बार फ्री, म्हणजे फक्त 4,000मध्ये 43 इंची TV उपलब्ध केलेला आहे ऑफर सकट. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचे प्रत्येक टीव्हीवरती टॉवर फॅन असेल, इंडक्शन असेल, हे सगळं पाच वस्तू फ्री राहणार आहे टीव्हीवरती. जर त्या कोणाला साऊंड बार नसेल पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पाच वस्तू 15,000च्या वस्तू आम्हाला फ्री देण्यात येणार आहे. आता दुसरी गोष्ट आहे, आपल्याकडं सगळ्यात म्हणजे ब्रँडेड धमाका म्हणजे सॅमसंग. हा सॅमसंगचा TV, ह्याची प्राईस 80,000 रुपये आहे, 4K plus 8K supported. ह्याच्यावरती तुम्हाला डायरेक्टली 65% डिस्काउंट, म्हणजे फक्त तुम्हाला भेटणार आहे 33,000 रुपयामध्ये आणि 33,000वरती परत 20,000चा साऊंड बार फ्री, म्हणजे 43 इंचीचा 4K TV पण तुम्हाला 13, 14, 15 हजारच्या रेंजमध्ये मिळणार आहे. त्याचप्रमाणे सॅमसंगचा 55 इंचीवरती 65% डिस्काउंट आहे. 1,30,000 रुपये प्राईस आहे सर ह्याची. आणि हा QLED आहे, क्वांटम वॉल QLEDमध्ये मॉडेल्स आहे. ह्याच्यामध्ये टोटली तुम्हाला फॅसिलिटी 14,000 ॲप्लिकेशन चालणारा हा TV सॅमसंगचा 1,30,000चा TV directly ऑफरमध्ये 55,000 रुपयामध्ये भेटणार आहे आणि त्या 55,000वरती परत 20,000चा तुम्हाला साऊंड बार फ्री भेटणार आहे. म्हणजे जवळपास 35,000, 36,000मध्ये तुम्हाला भेटणार. अशा बऱ्याचशा ऑफर आम्ही घेतो आहे. तो सॅमसंग संपला की LGवरती पण सेम ऑफर आहे. 1,20,000चा TV फक्त 48,000 रुपयामध्ये आणि 48,000 रुपयावरती पण ह्याच्यावरती साऊंड बार फ्री आहे. अशा प्रत्येक वस्तू होत असताना लॅपटॉपची दुसरी ऑफर तुम्हाला सांगू शकतो. तर बरेचसे बघा गिफ्ट आलेले आहे. एक एक गिफ्ट घ्या, एक फ्री, ही पण ऑफर चालू आहे. 3,000 रुपये द्या, 4,000चा टॉवर फॅनवरती परत एक 4,000चा टॉवर फॅन फ्री राहणार आहे. असे जबरदस्त, म्हणजे फक्त 1,500 रुपयामध्ये असू द्या, मिक्सर फ्री असू द्या. दुसरी आहे आपल्याकडे सगळ्यात मोठी ऑफर 75 इंची. सर, तुम्ही बघू शकता, 75 इंचेस जर तुम्हाला LG मॉडेलमध्ये पाहिजे असेल तरी उपलब्ध आहे. प्लस हा TV 4.25 lakh रुपयाचा असेल TV. हा 4.25 लाख रुपयाचा TV तुम्हाला फक्त आणि फक्त आज उपलब्ध केला आहे 85,000 रुपयामध्ये आणि त्याच्यावरती पण 20,000चा, म्हणजे जवळपास 65,000 रुपयाला तुम्हाला 75 इंची भेटतोय ॲव्हरेजली. ह्याच्यावरती पण दुसरी ऑफर आहे 65 इंची. 65 इंची तुम्हाला मिळेल फक्त 3.25 लाख रुपयाचा, फायनली तुम्हाला भेटणार आहे फक्त 58,000 रुपये आणि त्याच्यावरती पण तुम्हाला गिफ्ट वाउचर भेटणार आहे. त्याचप्रमाणे आमचा सगळ्यात फेमस TV म्हणजे 2.5 लाखाचा TV पुन्हा चालू झालेला आहे फक्त 35,000 रुपयामध्ये. त्याचप्रमाणे इथं दिसलेल्या प्रत्येक टॉप लोड वॉशिंग मशीनवरती 40% डिस्काउंट राहणार आहे. दिवाळीपर्यंत आम्ही 10,000 गिफ्ट वाटण्यात येणार आहे. मोबाईलमध्ये महावीर इलेक्ट्रॉनिक्स सगळ्यात स्वस्त असणार आहे, ऑनलाईनपेक्षा पण स्वस्त आणि प्लस गिफ्ट भेटणार आहे. आम्ही काही 10 रुपयाचे, 100 रुपयाचे गिफ्ट देणार नाही, डायरेक्टली ठोस गिफ्ट देणार आहे. 10,000, 12,000, 15,000पर्यंत गिफ्ट आमच्याकडे उपलब्ध आहे टीव्हीवरती.
त्याचप्रमाणे मोबाईलवरती पण आमच्याकडे मोठ्या मोठ्या वस्तू आहे, तुम्ही जाणून घेऊ शकता. अशा प्रकारचे बरेचसे ऑफर आणि प्लस पुन्हा एक चालू झाली आहे, ती म्हणजे 25,000पासून आम्ही लॅपटॉप आणलेले आहे, ते पण तुम्ही बघू शकता. किंवा 50,000 रुपये द्या, एका लॅपटॉपवरती दुसरा लॅपटॉप फ्री, ही पण ऑफर चालू झालेली आहे. अशा प्रकारचे बरेचसे ऑफर आम्ही साऊंड बार जर एक विकत घेतला तर एक साऊंड बार फ्री, 50%ची ही पण ऑफर चालू आहे. म्हणजे एक परचेस करा एक फ्री, अशा बऱ्याचशा ऑफर घेऊन महावीर इलेक्ट्रॉनिक्स एक आहे. या दिवाळीमध्ये या 10 ते 12 दिवसामध्ये खूप धमाकेदार सेल आहे. ज्यांनी अजून इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेतल्या नसेल, फ्रीज घेतला नसेल, फ्रीजमध्ये साईड बाय साईडमध्ये पण जबरदस्त ऑफर आहे. 1.5 लाखाचे साईड बाय साईड 65,000 रुपये, 60,000 रुपयापासून मिळणार आहे. तर एकदा महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये ह्या दिवाळीनिमित्त लवकरात लवकर येऊन खरेदी करा आणि ऑफरचा संधीचा फायदा घ्या. आणि महावीर इलेक्ट्रॉनिक्स हे मुंबई पुणा ओल्ड हायवेच्या जवळ आहे, नियर पोलीस स्टेशनच्या जवळ आणि झांबरे कॉम्प्लेक्सच्या बाजूला आहे. ते एकदा व्हिजिट करा आणि एकदा ह्या दिवाळीमध्ये महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये काय स्वस्त भेटते ते एकदा जाणून घ्या. आणि ह्याच्यानंतर जी लोक महावीर इलेक्ट्रॉनिक्स 17 आणि आपल्या ह्या चॅनलला फॉलो करणार त्यांच्यासाठी ब्लूटूथ फ्री भेटणार आहे, तर त्याची पण नोंद घ्या.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर आहे 9822660251. आणि इतर अजून एक नंबर तिथं स्क्रीनवरती दिला आहे. कस्टमर जास्त असल्यानंतर एखाद्या कस्टमरचे फोन उचलला नसेल गेला तर आम्ही परत तुम्हाला संध्याकाळपर्यंत रिप्लाय करू. एकदा तुम्ही अवश्य येऊन भेट द्या आणि ह्या संधीचा फायदा घ्या.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.